कामात आनंद शोधणारा कर्मचारी निर्मितीक्षम आणि सर्जनशील असतो. कर्मचाऱ्यांना घरच्या व्यक्तीप्रमाणे वागवा. आपल्या पाठीशी कोणीतरी आहे हा विश्वास त्यांच्यात निर्माण करा. त्यातून कंपनीची अधिक भरभराट होईल, असा सल्ला कार्पोरेट प्रशिक्षक आणि प्रेरणादायी वक्ते उमेश स्वामी यांनी दिला. मॅन्युफॅक्चर्स असोसिएशन ऑफ कागल हातकणंगले म्हणजेच मॅकच्या अठराव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते.
मॅन्युफॅक्चर्स असोसिएशन ऑफ कागल हातकणंगले म्हणजेच मॅकची अठरावी वार्षिक सभा हॉटेल पॅव्हेलियनमध्ये झाली. उमेश स्वामी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळी मॅकचे अध्यक्ष मोहन कुशिरे, उपाध्यक्ष विठ्ठल पाटील, सचिव सुरेश क्षीरसागर आणि खजानीस अमृत यादव उपस्थित होते. यावेळी कार्पोरेट प्रशिक्षक उमेश स्वामी यांचं भाषण झालं. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी कष्ट, संयम आणि गुणवत्ता महत्त्वाची असते. आपल्या ग्राहकाला आपला प्रचारक बनवा, असं उमेश स्वामी यांनी सांगितलं. कोणत्याही कंपनीतील कर्मचारी हे एका अर्थी त्या कंपनीचे भागीदार असतात. कर्मचाऱ्यांमध्ये विश्वास निर्माण करा. त्यांच्या अडीअडचणीच्या काळात त्यांच्या पाठीशी राहा. त्यातून कंपनीची अधिक वेगवान प्रगती होईल, असंही स्वामी यांनी नमूद केलं. दरम्यान मोहन कुशिरे, विठ्ठल पाटील आणि सुरेश क्षीरसागर यांनी मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमात उद्योजक नरेंद्र झवर, संग्राम पाटील, मंगेश पाटील, मुबारक शेख आणि श्रीनिवास कुलकर्णी यांचा मॅकच्या वतीनं विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी स्मॅकचे राजू पाटील, प्रदीपभाई कापडिया, सुरेंद्र जैन, कमलाकांत कुलकर्णी, सारंग जाधव यांच्यासह मॅकचे पदाधिकारी आणि उद्योजक उपस्थित होते.